हाय, हॅलो, नमस्कार. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हे आहे आमचं शॉप आणि आमच्या शॉपमध्ये आता गेलेले आहे लाईट आणि बाहेर बघा, आज शनिवारचं मार्केट आहे आणि भरपूर लोकांची गर्दी झालेली आहे, पण लाईट गेल्यामुळे काहीच त्यांना पण दिसत नाही आहे. बघा, तेव्हा इकडे पूर्ण भाजीपाला, खेळणी वगैरे लागलेली आहे. तर आता लाईटचं काही भरोसा नाही आहे, किती वाजता येत आहे ती. भाजीवाल्यांच्या गाड्या बिड्या. इकडे स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन. तर हे बघा, समोर सगळीकडे अंधार झालेला आहे आणि इथे आहे आमचा कल्पेश खुर्चीवरती. कुठे दिसतंय का? त्याचे फक्त दातच दिसत आहे. तर छानपैकी मार्केट भरला होता आणि पूर्ण मार्केटचं हे हाल झाले धंद्यावाल्यांचे. अंधारात कायच शॉपिंग करायला त्यांना दिसत नाहीये. तर हे बघा, इथं भाजीचं आहे. सर्वांची चालू आहे बोंबा बोंब, पण काही घेण्यासाठी काहीच दिसत नाहीये. आमचा पण पूर्ण पसारा पडलेला आहे दुकानामध्ये. पसारा आवरायचा आहे आम्हाला पण, पण काहीच आम्हाला पण दिसत नाहीये दुकानामध्ये. आता टॉर्च लावून आवरणार आहोत आणि घरी जाणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. तर चला, बाय.